लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
संगमनेर शहरातील जाणता राजा मैदानावर कर्नाटकमधील सुप्रसिद्ध केसवर्धक श्री मारुती आदिवासी हर्बल हेअर ऑइल विक्रीचा स्टॉल लागलाय. बाजारामध्ये अनेक बनावट तेलांची विक्री होतीये. कर्नाटकमधील हे तेल ओरिजिनल असून ग्राहकांची मोठी पसंती या तेलाला मिळतीये. या तेलामुळे डोक्याच्या केसांची गळती थांबतीये. केसातील कोंडा आणि केस पांढरे होणं या समस्येपासून सुटकारा मिळतोय. तर केसांची वाढ होणं, डोक्यावर टक्कल पडलं असेल तर नवीन केस उगवणं असे फायदे या तेलाचे आहेत. या तेलामुळे केस निरोगी आणि मुलायम होतात. महिलांनी सहा महिने या तेलानं केसांना मालिश केली तर केस लांबसडक आणि मुलायम होतात आणि केस तुटणं थांबतं. तर पुरुषांनी तीन महिने हे तेल डोक्याला लावल्यास केस गळती थांबते, केसांची चांगली वाढ होते आणि डोक्याला टक्कल पडत नाही. याविषयी शंकर तेलवाले यांनी सविस्तर माहिती दिली. तर अनेक ग्राहकांनी या ठिकाणी श्री मारुती आदिवासी हर्बल हेअर ऑइल खरेदी केलं, त्यांनीही या तेलाचे अनुभव सांगितले.
मी सुद्धा खरेदी केलेला आहे. केस दाट होतात, काळे काळे राहतात आणि केसांची गळती थांबून लवकरात लवकर केस दा दाट होतात. ऑनलाईन खरेदी होणारे हे चारशे नव्याण्णव रुपयाला डुप्लिकेट बॉटल्स आहेत.
तुम भी लगाओ, आंखों में जलन, सिर में दर्द
इथं संगमनेर जाणता राजा मैदानावर ओरिजिनल बॉटल्स हे येतात.
इतना अच्छा है। दस दिन लगाओ, दस दिन में तेरे को फर्क मिल जाएगा।
हे हे लेडीजसाठी दोन बॉटल सहा महिने आणि जेंट्ससाठी एक बॉटल तीन महिने.
अच्छा है। और लेने वाला तीन तीन बॉटल लेकर जा रहा है।
केस दाट होण्याची शक्यता पूर्ण गॅरंटी यांची. ओरिजिनल माणसं आहे. ऑनलाईनच्या भरोश्यावर कोणी जाऊ नये. ज्यांना पाहिजे असेल त्यांनी लवकरात लवकर येऊन खरेदी करून घेऊन जावे.
सर हमारा गांव है साउथ मैसूर का हमारा गांव. आपके आजकल के दिन क्या सर, ये सर फेक वाला तेल आ रहा है, एक लिया तो एक फ्री करके सर. आपको ओरिजिनल तेल लेना है तो हमारे कॉन्टैक्ट नंबर सर आए तो संगमनेर में मिले तो आपको ओरिजिनल तेल मिलेगा सर आपके लिए. लेडीज़ के लिए सर आपके लिए दो बोतल लगाना पड़ेगा छः महीना. छः महीना लगाते सर इतना सर बाल ऐसा बाल घनी ग्रोथ मजबूत होएगा.
ऐसा वाला दो बॉटल लेडीज को लगाया तो वैसा हमारा जैसा बाल आएगा, एक बाल भी नहीं गिरते नहीं टूटते नहीं, अच्छा अच्छा घनी सी बाल आएगा.
ये लगाया तो इतना बाल ये छः महीना छः महीने यूज़ करा सर, एक साल के इतना बाल हो जाएगा सर आपके लिए, लेडीज़ के लिए. अब जेंट्स के लिए सर ये एक बोतल लगाए तो सर हमारा जैसा एक घनी ग्रोथ मजबूत डाट ऐसा हो जाएगा सर आपके लिए.
ये कैसे लगाने के सर आपके लिए?
एक बाल
ये रात में लगाने का, सुबह वॉश करके उसे कंटिन्यू पाँच दिन लगाओ, पाँच दिन के बाद हफ्ते में तीन दिन लगाने का। इसका फायदा मिलेगा तो सिर्फ एक हफ्ते में लगाओ, अच्छा फायदा। झड़ने वाला तो बाल, टूटने वाला बाल, डैंड्रफ, खरवा, खुजली सिर्फ पाँच से छः दिन में हट जाएगा सर। आपको तेल चाहे तो सर संगमनेर में आ जाते हो तो मैदान संगम जानता राजा जानता मैदान में सर आ जाते हो, ऐसा तेल में जाएगा सर।
इसमें कि मेरा नंबर है भैया, हाँ मेरा नंबर है, नंबर में फ़ोन करो, cash on delivery, home delivery mill जाएगा.
सर दोबारा चाहे तो सर मेरा कॉन्टेक्ट नंबर है sir, नंबर है।
ऑइल संगमनेर अ, जाणता राजा मैदानावर याचे स्टॉल लागलेले आहे. कोणाला जर अ, ते पाहिजे असेल तर तुम्ही जाणता राजावर मैदानावर येऊन ओरिजिनल खरेदी करू शकता, कारण का ऑनलाईन हे खूप डुप्लिकेट भेटायचं अ, भेटू राहिले आता, त्याच्यामुळे इथं ओरिजिनल असं आहे. तुम्हाला जर ऑनलाईन लागत असेल तर या नंबरवर अ, तुम्ही कॉल करून कॅश ऑन डिलिव्हरी मागू शकता. आणि याच्यामध्ये लेडीजसाठी या दोन बॉटल सहा महिन्यासाठी आहे आणि जेंट्ससाठी एकच बॉटल तीन महिन्यासाठी आहे. जर तुम्ही जेंट्ससाठी घेत असाल तर तुमचे केस असे एकदम चांगले होऊन जाईल, काळे एकदम दाट आणि का काहीच म्हणजे एकदम मोकळे केस एकदम भारी होऊन जाईल. आणि लेडीजसाठी घेत असाल तर एवढे अ, मोठे केस तुमचे होऊन जाणार, पूर्ण काळे केस, व्हाईट केस काहीच राहणार.
श्री मारुती आदिवासी हर्बल हेअर ऑइल ऑनलाईन देखील उपलब्ध आहे. या ठिकाणी लागलेल्या स्टॉलवर जाणता राजा मैदानावर ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. आपणही एकदा भेट द्या आणि या तेलाचा फायदा घ्या असं आवाहन या स्टॉलधारकांनी केलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.